नमस्कार शेतकरी बांधवांनो, चला तर तुम्ही पाहू शकता आज मित्र आज मित्रांनो तारीख आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. आज खाने पीक विमा भरायची ही खाने शेतकरी बांधवांनो लास्ट तारीख आहे. जे कोणी शेतकरी विमा भरायचे राहिले असतील त्यांनी पीक विमा भरून घ्या. एकतीस तारखेनंतर आपल्याला पीक विमा भरता येणार नाही. तरी जे जे कोणते शेतकऱ्यांचे फार्मर I D वगैरे नसतील त्यांनी आज फार्मर I D वगैरे काढून घ्या. फार्मर I Dila अप्रूव्हलला टाईम लागतोय, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा हा आणि पीक विमा मित्रांनो भरायचा राहिलेला आहे. अशा अडचणी असल्यामुळे हे सरकार दहा ते बारा दिवसाची वाढ देईल असं आम्हाला वाटतंय, परंतु आज एकतीस तारखेपर्यंत आणखीनही मित्रांनो वाढ वगैरे काही ही कानी डिक्लेअर झालेली नाही. आज कानी सायंकाळपर्यंत हे कानी मित्रांनो क्लिअर होईल की पीक विम्याची तारीख वगैरे वाढली का नाही. तरी एकतीस तारखेपर्यंत जे कोणी शेतकरी विमा भरायचे राहिलेले असतील त्यांनी सर्वांनी पीक विमा भरून घ्यावा. धन्यवाद मित्रांनो.